सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझं देवघर या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. घरामध्ये कुठलं संकट असेल किंवा आर्थिक तंगी असेल तर आपलं मन जे आहे ते खूप खचून जाते. आपलं मन खचून गेलं की आपलं शरीरसुद्धा खचून जाते, थकून जाते. मन आणि शरीर जर थकलं ना तर मग आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार, वाईट विचार येतात. त्याच्यामुळे आपल्याला भीती वाटते, कुठलंच काम करावंसं वाटत नाही, कोणतंच काम करण्यासाठी हिंमत होत नाही आणि सतत नकारात्मक विचार येत असल्यामुळे आपल्याला सतत झोप येते, प्रचंड असा आळस येतो आणि कोणत्याच कामामध्ये आपलं मन लागत नाही. तर असं आपल्यासोबत का होते हे सुद्धा आपल्याला कळत नाही आणि आता काय करावं हे सुद्धा आपल्याला सुचत नाही. तर बघा, असं जर तुमच्यासोबत होत असेल ना तर सगळ्यात आधी आपली झोपण्याची दिशा बदलायची आहे. बघा, तुम्ही जर दक्षिणेकडे पाय करून झोपत असाल तर ते ताबडतोब बंद करायचं आहे. दक्षिणेकडे पाय करून कधीच अजिबातही झोपू नये, कारण दक्षिण ही दिशा क्षीण दिशा आहे आणि या दिशेला झोपल्यामुळे पाय करून झोपल्यामुळे काय होतं, अशुद्ध रक्ताचा पुरवठा आपल्या हृदय आणि आपल्या मेंदूपर्यंत होत असतो. त्यामुळे आपल्या छातीत धडधड करणे, आपल्याला भीती वाटणे आणि मनामध्ये सतत नकारात्मक विचार येणे, प्रचंड आळस येणे ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर तुम्ही जर दक्षिण दिशेला पाय करून जर झोपत असाल तर ते आजच बंद करा. दक्षिण दिशेला डोकं करून झोपलं तर चालेल, पण पाय करून अजिबातही झोपायचं नाही. बघा, आता याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रोज रात्री झोपताना 21 दिवस दररोज रात्री झोपताना आपल्याला आपल्या उशीखाली एक जादुई पोटली ठेवून झोपायचं आहे, जेणेकरून आपल्या मनातील भीती, नकारात्मक विचार, वाईट विचार किंवा आपल्याला भीती वाटणे, आळस येणे, झोप येणे, कुठल्याच कामामध्ये आपलं मन न लागणे किंवा घरामधली आर्थिक तंगी, आर्थिक चणचण या सगळ्या गोष्टीवरती प्रभावी असा तोडगा म्हणजे उशीखाली एक विशेष अशी वस्तू आपल्याला ठेवून झोपायची आहे, जेणेकरून या सगळ्या समस्यातून आपली सुटका होईल किंवा या सगळ्या समस्यातून आपल्याला मुक्ती मिळेल. तर आपल्याला ती विशेष वस्तू जी आहे किंवा एक जादूची पोटली जी आहे ती तयार करायची आहे. तर ती पोटली तयार करण्यासाठी आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहेत ते पाहूया. बघा, सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे वेलची. वेलची म्हणजे हिरवी जी विलायची असते ती वेलची आपल्याला घ्यायची आहे. एक अखंड विलायची घ्यायची आहे. ही वेलची धन आकर्षित करत असते, पैशाला धनाला वेलची आकर्षित करत असते. तर ही एक वेलची आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर दालचिनी. बघा, दालचिनी ही अशा पद्धतीची असते आणि ही मसाल्यातीलच पदार्थ आहे. तर दालचिनी सुख आणि समृद्धीला आकर्षित करत असते. दालचिनीमुळे सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदत असते. तर एक दालचिनीचा छोटा तुकडासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लवंग. ही जी लवंग आहे ही लवंग वाईट गोष्टीचा, नकारात्मक गोष्टीचा नाश करत असते, आपल्या मनामधील भीतीचा नाश करत असते. तर एक अख्खी अखंड लवंग घ्यायची आहे, ज्याला की अशा पद्धतीचं फूल असलं पाहिजे. या लवंग घेतल्यामुळे काय होतं, आपल्या नकारात्मक विचारांचा किंवा आपल्या मनातील भीतीचा नाश होत असतो. त्याच्यानंतर बघा, घ्यायचं आहे जायफळ.
जायफळ आर्थिक अडचणीवर मात करण्यासाठी व आर्थिक तंगी दूर करण्यासाठी काम करत असते. तर एक अखंड असं जायफळ आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर घ्यायचं आहे स्टार एनिज. हे मसाल्यातील कर्णफूल आहे, याला आपण स्टार फूल म्हणतो किंवा कर्णफूल म्हणतो. तर हे स्टार एनिज आपल्याला घ्यायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी काय करायच्या आहेत, ह्या पाचही गोष्टी घ्यायच्या आहेत. जायफळ, दालचिनीचा तुकडा, स्टार एनिज आणि एक अखंड लवंग आणि वेलची, ह्या पाचही गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत आणि एका कापडामध्ये याची पुरचुंडी बांधायची आहे. कुठलाही कापड घेऊ शकता, नाही तर मग कागदामध्ये याची पुडी बांधू शकता किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून याची पुरचुंडी तयार करा आणि दररोज रात्री झोपताना 21 दिवस ही पुरचुंडी आपल्या उशीखाली ठेवायची आहे. 21 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. घरामधील आर्थिक तंगी, आर्थिक चणचणसुद्धा दूर होईल. मनामधील नकारात्मक विचार, भीती, आळस या सगळ्या गोष्टी दूर होतील. तुम्हाला तुमचं मन जे आहे ते अगदी प्रसन्न आणि प्रसन्न होईल, टवटवीत होईल. बघा आता तुम्ही म्हणाल स्टार एनिजचा तर तुम्हाला म्हणजे काय फायदा आहे हे सांगितलंच नाही. तर स्टार एनिजमुळे आपला आळस दूर होतो आणि आपलं मन जे आहे ते प्रसन्न आणि टवटवीत होत असतं, आपलं मन फ्रेश होत असते. तर ह्या सगळ्या गोष्टीची पुरचुंडी उशाखाली ठेवून आपल्याला झोपायचं आहे 21 दिवस. 21 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. 21 दिवसांनी ही पुरचुंडी आपल्याला विसर्जन करायची आहे. 21 दिवसामध्ये जर तुम्हाला अनुभव आलाच नाही तर पुन्हा 21 दिवसासाठी ही दुसरी पुरचुंडी तयार करा आणि ती उशाखाली ठेवून झोपा आणि तुमचं काम झाल्यानंतर किंवा 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर ही पुरचुंडी जी आहे ती विसर्जन करायची आहे. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.